Rahaupdatenews.
रावेर लोकसभेचे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार संतोष चौधरी यांचे भुसावळमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन. अधिकृत उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी संतोष चौधरींकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. भुसावळ रेल्वे स्थानकावर आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत संतोष चौधरींचे केले स्वागत. रेल्वे स्टेशनपासून संतोष चौधरी यांची शहरातून काढण्यात आली रॅली. रावेर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र अधिकृत उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच भुसावळमध्ये संतोष चौधरी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले असून मुंबईमधून संतोष चौधरी भुसावळमध्ये दाखल होताच भुसावळ रेल्वे स्थानकावर कार्यकर्त्यांनी संतोष चौधरी यांचे जल्लोषात स्वागत केले. तर रे-, रेल्वे स्थानकापासून संतोष चौधरी यांची रॅली देखील काढण्यात आली. अधिकृत उमेदवारी जाहीर झाली नसली तरी शरद पवार यांच्याशी उमेदवारीबाबत अंतिम चर्चा करून आल्याचे स्पष्टीकरण संतोष चौधरी यांनी दिले आहे. यावेळी संतोष चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
महाविकास आघाडीचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू, एवढी खात्री आहे.
महाविकास आघाडीची जागा ही रावेरची तुम्हाला तिकीट हे प्रत्यक्षात पवार साहेबांचं काही बोलणं झालं तुमच्याशी?
मी पवार साहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ते करून, फायनल चर्चा करून मी निघालो आहे. अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही, परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे. त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही. आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या गटासाठी सुटलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.